श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, जवळच आता मार्गशीर्ष महिना आलेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला अखंड अशा सेवा करायच्यात. भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करायची, कारण हा महिना भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला समर्पित असा आहे. ज्या पद्धतीनं आपण श्रावण महिन्यामध्ये शंभूंची पूजा करतो किंवा अखंड शंभूंचं नामस्मरण किंवा शंभूच्या विविध प्रकारच्या सेवा किंवा श्रावण महिन्याचं औचित्य साधून आपण वेगवेगळ्या प्रकारची व्रतवैकल्य करत असतो, त्याच पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण या महिन्यात सुद्धा आपल्याला विविध सेवा व्रतवैकल्य करायची असतात. बऱ्याचशा भगिनी माझ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार करतात, म्हणजे आई भगवतीची, माता लक्ष्मीची सेवा करत असतात. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहावा किंवा प्राप्त लक्ष्मी ही अखंड आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं जातं. तर बऱ्याच भगिनी माझ्या हे व्रत करतात किंवा बऱ्याच जणांना याची प्रचिती सुद्धा आलेली आहे, त्यामुळं म्हणजे खूप तन मन लावून ह्या सेवा करत असतात. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण षडरात्र उत्सव साजरा करत असतो. तर षडरात्र उत्सव म्हणजे आपल्या कुलदेवाला समर्पित, खंडेरायांना समर्पित असं हे एक सहा दिवसाचा आपण षडरात्र उत्सव साजरा करतो. म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत आपण हे सहा दिवस खंडेरायांची सेवा करत असतो किंवा खंडेरायांसाठी पाठ वगैरे, पारायण वगैरे करत असतो. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार, तर यावर्षी चार गुरुवार आलेले आहेत. त्यासोबतच मग आहे दत्त जयंती. दत्त जयंतीचं औचित्य साधून आपण सप्ताह कालावधी राबवतो की ज्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असतो. त्यासोबतच अशा विविध सेवा आपण करत असतो. परंतु मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला असा समर्पित आहे आणि त्यासोबतच आपण अशा विविध देवतेंची सुद्धा या महिन्यामध्ये सेवा करतो. तर ह्या सेवा करताना या महिन्यामध्ये कुलस्त्रीने किंवा कुठल्या गोष्टींचे नियम पाळायला हवेत किंवा कुठल्या गोष्टी करायला नाही पाहिजेत या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. सगळ्यात पहिल्यांदा माझ्या भगिनी म्हणजे बऱ्याचशा भगिनी ह्या मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतात. तर ते गुरुवारचं व्रत करताना डोक्यावरून पाणी घेतात, म्हणजे डोकं धुतात. परंतु त्यांना आवर्जून मला सांगावं असं वाटते की गुरुवारी आपण म्हणजे पूर्वीपासून ज्या आपल्या घरातील वडीलधारी स्त्रिया आहेत त्या आपल्याला पूर्वी आजी वगैरे सांगायच्या की तू आठवड्याभर कधी पण डोकं धु, परंतु म्हणजे गुरुवारी नको धुस. आपल्या गुरुचं पाठबळ आपल्याला मिळावं असं वाटत असेल तर स्त्रियांनी गुरुवारी डोक्यावर पाणी घ्यायचं नसते. परंतु सर्रास महिला गुरुवारचं व्रत आहे आणि ते मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आहे, मग अशा वेळेस आपण डोकं धुवायला नको का म्हणून आवर्जून डोकं धुतात. तर ते डोकं धु न धुण्यामागं सुद्धा एक कथा आहे, तर ती कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. एक दाम्पत्य राहायचं, चांगलं त्यांचा संसार छान चालू होता, आर्थिक परिस्थिती चांगली होती, परंतु स्त्री जी होती ती खूप कंजूस होती. सतत तिचं कामामध्ये ती व्यस्त राहायची आणि कंजूसपणाने ती तिचा संसार करायची. तर एके दिवशी तिच्या दारावरती एक भिकारी आला आणि त्याने तिला सांगितलं की मला खूप भूक लागलेली आहे, तर मला जेवायला दे. तर तिने त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही आणि त्याला सांगितलं की मी खूप कामात आहे आणि तू नंतर ये, पण मी आता काम सोडून तुला काही खायला देऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी परत तो भिकारी दारावरती आला आणि त्याने पुन्हा तिला सांगितलं की मला भूक लागली तर मला खायला दे. परत दुसऱ्या दिवशीचं सुद्धा उत्तर तिचं तसंच होतं. दुसऱ्या दिवशी सुद्धा तिने त्याला पाहिलेलं नाही आणि न पाहताच ती त्याला म्हणते की नाही, मी आज सुद्धा कामात आहे. असं सलग सात आठ दिवस झालं आणि सात आठ दिवस झाल्यानंतर मग भिकाऱ्याला राग आला की मी दररोज हिच्या दारावरती येतो मागायला, परंतु हिनं मला कधीच काही देत नाही. हिला एवढे मी क विनवणी करतो की मला खूप भूक लागलेली आहे, थोडंसं खायला दे, तर ही मला खायला सुद्धा काही देत नाही. त्यामुळे त्याला राग आला आणि त्याने सांगितलं तुला गुरुचं पाठबळ मिळावं असं वाटत नाही, कारण तुला काही गुरुबद्दल दान करावं वाटत नाही किंवा गुरुला तुला दान करावं वाटत नाही, तर अशा वेळेस तुझ्या गुरुवारी तुझ्या डोक्यावरून स्नान करशील किंवा पाणी घे डोकं धुशील, डोक्यावरून पाणी घेऊन डोकं धुशील, त्या दिवसापासून तुझी आर्थिक परिस्थिती ही बिकट व्हायला सुरू होईल. आणि ते समोर निघून गेले. परंतु तिचं काही त्यांच्या बोलण्याकडे काही लक्ष नव्हतं, कारण ती तिच्या कामामध्येच व्यस्त होती. आणि असंच तिच्या सवयीप्रमाणे तिने गुरुवारी सुद्धा डोकं धुतलं आणि मग गुरुवारी डोकं धुतल्यानंतर हळूहळू तिची प्रगती ही खुंटायला लागली. तिच्या नवऱ्याचा व्यवसाय चालेनासा झाला, त्यांच्यावरती आर्थिक संकट कोसळलं, कारण काही त्या भिकाऱ्याकडे तिने लक्षच दिलेलं नव्हतं, त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं. परंतु गुरुवारी जेव्हा डोक्यावर ती जेव्हा गुरुवारी स्नान डोक्यावरून करायची तेव्हापासून तिचा क्षय सुरू झाला, तिची आर्थिक आर्थिक क्षय तिच्या घरामध्ये सुरू झाला. त्यामुळे एक दिवस त्यांना सुद्धा भीक मागायची वेळ आली. तर एके दिवशी अशीच म्हणजे आर्थिक परिस्थिती खूप बिकट होती आणि तोच भिकारी जेव्हा तिच्या समोर आला तेव्हा तिने त्याच्याकडे पाहिलं तर तिच्या लक्षात आलं की तो भिकारी नाही तर आपले गुरु आहेत आणि ते भिकाऱ्याच्या वेशामध्ये आपल्याकडे आलेले होते आणि त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की गुरुवारी डोक्यावरून स्नान करू नकोस, तर मी ते स्नान केलं आणि खरंच त्यांनी म्हटल्याप्रमाणे माझी आर्थिक प्रगती खुंटली हे तिच्या लक्षात आलं आणि तिने त्या गुरुची ग त्या भिकाऱ्याची माफी मागितली. त्यामुळं गुरुच्या कोपामुळं तिचं गुरुबळ कमी झालेलं होतं हे तिच्या लक्षात आलं आणि त्या गुरुवारपासून तिने तो नियम पाळायला सुरुवात केली आणि गुरुवारी डोकं धुणं बंद केलं. त्यामुळे हळूहळू मग तिची परिस्थिती सुद्धा बदलायला लागली, जी काही संकट आलेली होती ती हळूहळू कमी व्हायला लागली. त्यामुळे आपल्या मागे सुद्धा गुरुचं पाठबळ असायला हवं. त्यामुळं आपण गुरुचं पाठबळ आपल्या मागं राहावं असं वाटत असेल तर आपण आवर्जून गुरुवारी डोकं धुवायचं नाही, की जेणेकरून गुरुवारी जर आपण डोक्यावरून पाणी घेतलं तर आपल्या गुरुचं पाठबळ आपल्याला कमी होतं किंवा आपल्याला गुरुचं बळ मिळत नाही. त्यामुळं आवर्जून स्त्रियांनी गुरुवारी डोकं धुवू नये असं पूर्वीपासून सांगत आलेले आहेत. तर हा नियम आपण फॉलो करायचा आहे.
आता कुणी अंधश्रद्धा म्हणेल तर व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, परंतु असं म्हणतात की गुरुवारी जर डोकं धुतलं तर खरंच गुरुचं पाठबळ आपलं कमी होतं, गुरुचा दोष आपल्याला लागतो, त्यामुळे आपण आवर्जून डोकं धुवू नये. म्हणून मार्गशीर्ष महिना जरी असला, आपण मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत जरी करत असलो तरी सुद्धा आपल्याला गुरुवारी डोकं धुवायचं नाही. आता तुम्ही म्हणाल की माझा मासिक पाळीचा चौथा पाचवा दिवस आहे तर मग आता मी धुवायला नको का? तर अशा वेळेस चौथा दिवस असेल तर तुमच्याकडे पर्याय नसतो, त्यामुळे तुम्ही गुरुवारी गुरुवारी डोकं धुवू शकता. परंतु जर तुमचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही चौथ्या दिवशी डोकं धुतलेलं असतं तर तुम्ही पाचव्या दिवशी नाही धुतलं तरीही चालतं, फक्त चौथा दिवस असेल तरच धुवायचंय. परंतु चौथ्या दिवशी मग तुम्हाला सेवा करता येणार नाही. तर बऱ्याचशा भगिनी माझ्या दोन वेळेस डोकं धुतात आणि म्हणजे वर्षातून एकदा मार्गशीर्ष महिन्याचा आपण व्रत करतो तर आपला गुरुवार जायला नको या उद्देशाने त्यांनी गुरुवारीच दोन वेळेस डोकं धुतात. म्हणजे चौथा दिवस असल्यामुळे डोकं धुवून प पूजा करता येत नाही म्हणून मग परत डोकं धुवायचं आणि नंतर पूजा करायची. तर शक्यतोपर्यंत असा नियम आपण पाळायचा नाही, कारण तुम्ही दोन वेळेस डोकं धुतलं त्याच्यामुळं तुमचे दिवसामधले तास किंवा दिवसामधले सेकंद, मिनिट यामध्ये कुठलाही फरक पडणार नाही. तुमचा मासिक धर्माचा तो चौथाच दिवस राहणार आहे. त्यामुळं अशा वेळेस तुम्ही पूजा वगैरे मांडणी करून करू नका, तुम्ही सगळ्या सेवा या श्रवण करू शकता. तुम्ही मोबाईलवर लावून घ्या, यूट्यूबला लावून टाका आणि त्या सगळ्या सेवा तुम्ही श्रवण करा, परंतु तुम्हाला मांडणी करून पूजा करता येणार नाही. मग भलं तुम्ही दोन वेळेस डोकं धुतलं तरी सुद्धा तुम्ही पूजा ही वर्जच करायला हवी किंवा पूजा ही करायला त्या दिवशीची पूजा ही टाळायलाच हवी. तर या पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्यात स्त्रियांनी हा नियम काटेकोरपणाने पाळायचा आहे. त्यानंतर दुसरा नियम असा की आपल्याला स्वच्छता करायची नाही, कारण असं आपण म्हणतो की घरातून अलक्ष्मी गेली तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो आणि गुरुवार हे आपण लक्ष्मीला समर्पित, माता भगवतीसाठी आपण ही सेवा करत असतो, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण या दिवशी सेवा करत असतो. तर अशा वेळेस आपण घराची स्वच्छता करायला नको का? तर निश्चितच आपण बुधवारी घर वगैरे पुसून घेतलेलीच असतात, त्याच्यामुळे तुम्ही शक्यतोपर्यंत गुरुवारी कुठलंही ग स्वच्छता करायची नाही. स्वच्छता करायची नाही म्हणजे झाडू पण मारायचा नाही का असं नाही, तर तुम्ही झाडू वगैरे मारून घेऊ शकता, परंतु आपल्याला लादी पुसून घ्यायची नाही, म्हणजे फरशी पुसून घ्यायची नाही. तर फरशी न पुसताच आपल्याला त्या दिवशीच्या सेवा करायच्यात, कारण बुधवारी घर पुसलेलं असतं तर ते बऱ्यापैकी ते स्वच्छच असतं. आणि तुम्हाला जर असं मनात काही शंका आल्याच तर अशा वेळेस तुम्ही जिथं काही मांडणी करणार आहात, जिथं काही तुमची पूजा करणार आहात त्या ठिकाणची तेवढी स्वच्छता करून घ्या, परंतु आपण पूर्ण घराची लादी पुसून घ्यायची नाही किंवा गुरुवारी जळमटं किंवा जाळी वगैरे सुद्धा काढायची नसतात, कारण हा आपला ईशान्य कोपऱ्याचा जो स्वामी असतो तो गुरु असतो असं म्हणतो आणि ईशान्य कोपऱ्याच्या गुरुशी संबंध जातो तो आपल्या संततीशी, त्याच्यामुळे आपल्या संततीची प्रगती खुंटते, आपल्या पतीची प्रगती खुंटते. यासाठी आपल्याला गुरुवारी ह्या म्हणजे ही स्वच्छता करायची नाही, कारण गुरु गुरुचं पाठबळ कमी होतं, गुरुचं बळ कमी होतं, त्यामुळे आपल्याला गुरुवारी आवर्जून स्वच्छता, जळमटं काढणं ह्या गोष्टी टाळायच्यात. ज्या पद्धतीने आपण डोक्यावरून पाणी घेऊन डोकं धुवू शकत नाही. त्याच पद्धतीनं घरात स्वच्छता सुद्धा कुठलीच करायची नाही, घरामध्ये जळमट वगैरे काढायची नाही, स्वच्छता करायची नाही. त्यासोबतच आपल्या घरामध्ये ज्या काही टाकून द्यायच्या वस्तू आहेत तर आवर्जून फेकून द्यायच्या नाहीत, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा आपला गुरुचा दोष आपल्याला लागतो. त्यामुळं म्हणजे वेस्टेज जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला गुरुवारी ते घराच्या बाहेर टाकायचं नाही. मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून ह्या गुरुवारी जेवढे नियम आहेत ते नियम आपल्याला पाळायचे आहेत. कारण आपण वर्षभरात कधी पण मार्गशीर्ष महिना सुरू होण्याच्या आधी किंवा नंतर तुम्ही ते टाकून देऊ शकता, परंतु मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आवर्जून तुम्ही कुठलीही घरातल्या फेकून द्यायच्या वस्तू सुद्धा बाहेर टाकून द्यायच्या नाहीत. कारण तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे की याचा स्वामी हा गुरु असतो आणि तो आपल्या पतीच्या किंवा संततीच्या प्रगतीला कारक ठरतो, त्यामुळे आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. त्यानंतर आहे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. बऱ्याच घरामध्ये मांसाहार सगळ्या स्त्रियासहित सगळे करत असतात, परंतु ज्या भगिनी माझ्या सेवा करतात तर त्यांनी आवर्जून मांसाहार टाळायला हवा. तर बऱ्याचशा जणी असं करतात की मार्गशीर्षचं व्रत आपण करतो तर गुरुवारी पूजा आहे तर आपण बुधवारी नॉनव्हेज खाऊन घ्यायचं, म्हणजे आपली गुरुवारची सेवा होईल. तर मांसाहार हा पचन होण्यासाठी अठ्ठेचाळीस तास लागतात असं म्हणतात, एक दिवसापेक्षा जास्त कालावधी, कारण आपण दररोजचं जे अन्न खातो ते लगेच पचन होतं, परंतु मांसाहार खाल्ल्यानंतर तो लवकर पचल्या जात नाही, त्यामुळं तो तसाच आपल्या पोटामध्ये राहतो. तर आपण नंतर गुरुवारी डोकं धुवून काय फायदा, त्याच्यामुळे शक्यतोपर्यंत आपल्याला म्हणजे पूर्ण मार्गशीर्ष महिना मांसाहार वर्ज्य करायचा आहे, कारण आपल्याला षडरात्र उत्सव साजरा करायचा आहे, आपण कुलदेवाची सेवा करतोय, त्यामुळे आवर्जून आपल्याला मांसाहार तर कडकडीत वर्ज्य करायलाच हवा. हे सहा दिवस तर आपला वर्ज्य राहणारच आहे. त्यानंतर येतो मार्गशीर्ष चार गुरुवार. चार गुरुवारी सुद्धा आपण कडकडीत वर्ज्य पाळतोच. त्यानंतर आहे दत्त जयंतीचा सप्ताह. तर या सप्ताह कालावधीमध्ये सुद्धा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो, तर घरामध्ये म्हणजे आपल्याला कडकडीत असा मांसाहार वर्ज्य असायलाच हवा. मग पंधरा वीस दिवस आपण हे नियम पाळतो तर मग दहा दिवसांनीच काय फरक पडतोय. तर यामुळं आपण पूर्ण महिनाभर जर कडकडीत मांसाहार वर्ज्य केला तर अतिउत्तम राहील. परंतु ज्यांच्या घरामध्ये शक्यच नाही तर त्या घरातल्या महिलांनी मात्र कडकडीत महिनाभर तरी पाळावं. तुम्ही जरी ग एरवी खात असाल तरी मार्गशीर्ष महिना तुम्ही नित्य नियमाने पाळा, कारण तुम्ही माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा करतो, दत्तात्रय महाराजांची सेवा करतो, त्याच पद्धतीने आपल्या कुलदेवाची सेवा करतो. तर आवर्जून आणि कडकडीत मांसाहार वर्ज्य असायला हवा, कारण कुठलीही जीवितहानी घेऊन आपल्याला कितीही आपण पुण्याचे व्रतवैकल्य केली तरी सुद्धा ते आपल्याला फलित जात नाहीत किंवा त्याचे आपल्याला उलट दोषच लागतात. त्यामुळं कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे, हा नियम सगळ्या स्त्रियांनी पाळायचा आहे, किंवा ज्यांनी कोणी सेवा करतात त्या पुरुषांनी पाळला तरीही चालतो. परंतु ग तुम्ही असं म्हणाल की आमच्या घरात इतर पुरुषांना लागतंच किंवा घरातल्या इतरांना लागतं तर मी बंद करू शकते, तर ठीक आहे, इतरांनी जरी खाल्लं तरी सुद्धा तुम्ही खायचं नाही. परंतु शक्यतोपर्यंत म्हणजे सगळ्या माझ्या बंधू बंधूंना सुद्धा विनंती आहे की जी स्त्री घरामध्ये व्रतवैकल्य करते ती तुमच्या संसारासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी, ती घरासाठी करत असते, तर अशा वेळेस तिला सुद्धा तुमची मदत महत्त्वाची असते किंवा मोलाची ठरते. त्यामुळं जर तिच्या ह्या व्रतवैकल्याला तुम्ही जर मांसाहार कडकडीत वर्ज्य करून जर तिला मदत केली तर निश्चितच तुमच्या घरामध्ये सात्विक लहरी मोठ्या प्रमाणात राहतात आणि ज्या सेवा केलेल्या आहेत त्या सेवा निश्चितच फलित होतात. त्यामुळं हा नियम सुद्धा म्हणजे आवर्जून पाळायचा आहे. मांसाहार आपल्याला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण घर तर म्हणजे नेहमी स्वच्छ ठेवतो किंवा आपण गुरुवारी फक्त ग स्वच्छता इतर स्वच्छता जाळे जळमटे काढायची नाहीत, परंतु आपण फरशी वगैरे पुसून घेतो, व्रतवैकल्य सेवा करतो, महालक्ष्मीचं व्रत करतो. मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून बऱ्याच भगिनी किंवा बंधू सुद्धा माझे मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास करतात, परंतु त्यांना मला असं सांगावायचं आहे की आई भगवतीची, माता लक्ष्मीची जर तुम्हाला प्राप्ती व्हावी असं खरंच वाटत असेल, त्यासाठी जर तुम्ही या सेवा करत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या स्त्रियांचा तुम्ही आदर करायला हवा. घरातल्या स्त्रियांसोबतच बाहेरच्या स्त्रियांचा सुद्धा आदर करायला हवा, कारण स्त्री म्हणजे ही आई भगवतीचं एक स्वरूप आहे. त्यामुळे जर तुम्ही स्त्रियांचा जिथं आदर होतो त्या ठिकाणी माता लक्ष्मी, भगवान विष्णू तिथं नित्य वास करतात. त्यामुळं ज्या काही तुम्ही माता लक्ष्मीच्या सेवा करणार आहात तर हा नियम मात्र कडकडीत तुम्हाला पाळायचा आहे. कारण तुमच्या घरामध्ये जर तुम्ही तुमच्या पत्नीचा, तुमच्या आईचा, तुमच्या बहिणीचा तुम्ही आदर करत असाल तर निश्चितच माता लक्ष्मी तुमच्यावरती नित्य प्रसन्न राहते आणि तुम्ही किंवा तुमच्या घरामध्ये ज्या काही सेवा माता लक्ष्मीच्या आगमनासाठी, प्राप्तीसाठी केलेल्या आहेत तर निश्चितच त्या फलदायी ठरू शकतात. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक स्त्रीचा तुम्ही आदर करा, घरातल्या स्त्रियांचा नाही तर बाहेरच्या स्त्रियांचा सुद्धा आदर करा की जेणेकरून आई भगवती तुमच्यावरती नित्य प्रसन्न राहील. हे साधे सोपेच नियम आहेत जे महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा पाळायचे आहेत. मग आता पुरुषांनी स्त्रियांचा आदर करायचा असा नाही, तर प्रत्येक स्त्रीने सुद्धा स्त्रीचा आदर करायचा. तर बऱ्याचशा सासवा अशा असतात की त्या सुनांना तुच्छ टेकतात किंवा बऱ्याचशा सुना अशा असतात की त्यांना सासा नकोशा वाटतात. तर अशा वेळेस प्रत्येक स्त्रीने सुरुवातीला आपल्या स्त्रीचा सन्मान करायला हवा की जेणेकरून पुरुष सुद्धा सगळ्या स्त्रियांचा आदर करतील. त्यामुळं सुरुवात ही स्त्रियांनी स्वतःपासूनच करा. आणि म्हणजे हे साधे सोपेच नियम आहेत. तर हे आपल्याला म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या निमित्त साधून आपल्याला हे काही नियम पाळायचे आहेत. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या व्रतवैकल्यामध्ये आवर्जून काटेकोरपणाने स्त्रियांनी मात्र नियम पाळायला हवेत. दिलेली माहिती साधी सोपीच आहे पण खूप महत्त्वाची आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.